गुढीपाडव्याला साखरेच्या गाठी बनवण्यासाठी इथे मी पाच वाट्या घेतल्या आहेत. ज्या आकाराच्या आपल्याला ह्या गाठी बनवून घ्यायच्या आहेत त्या आकाराच्या वाट्या घ्यायच्या. वाट्यांना मी सगळ्यात आधी व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. आता आपल्याला एक असा जाडसर दोरा घ्यायचा आहे, जो आपला ज्याला आपण सूत म्हणतो तो सुताचा दोरासुद्धा आपण घेऊ शकतो किंवा मग कुठलाही आपल्याकडे जर स्वच्छ दोरा असेल तो दोरा इथे घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्या वाट्यांमध्ये हा दोरा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक वाटी साखर घेतली आहे, त्यात पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आहे. आता ही साखर वितळेपर्यंत हाय फ्लेमवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली जी साखर आहे ती आता अगदी चांगली वितळलेली आहे. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि हे छान उकळू द्यायचं आहे. तर पहा, पाक चांगला उकळलेला आहे. आता त्याच्यात मी एक चमचा दूध टाकून घेतलं आहे. दूध टाकल्यामुळे एक तर ह्या ज्या आपल्या साखरेच्या गाठी आहेत त्या पांढऱ्या स्वच्छ होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पाक आहे याच्यात काही घाण असेल किंवा काही मळी असेल तर ती या पाकावरती तरंगायला लागते. तसं पाकावरती काही घाण आली तर ती बाजूला काढून घ्यायची. त्यानंतर याच्यात मी एक छोटा चमचा तूप टाकून घेतलं आहे. तुपामुळे ह्या ज्या गाठी आहेत ह्या चांगल्या खुसखुशीत होतील. आणि हे पहा, आता मध्यम गॅसवरती मी हा पाक छान उकळू देते. आता पाक तयार झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा प्रकारे एका ताटलीत ह्या पाकाचा एक थेंब टाकून बघायचा आणि ताटली थोडीशी इकडून तिकडे अशी हलवून पाहायची. जर हा जो पाक आहे तो इकडे तिकडे कुठे पसरत नसेल तर समजायचा पाक तयार आहे. आता इथे पाक तयार झाला आहे, मी गॅस बंद करून घेतला आहे. त्यानंतर हा पाक लगेचच आपण ज्या वाट्यांमध्ये तूप आणि दोरा ठेवून घेतलेला होता तिथे ओतून घ्यायचा आहे. आपल्याला केवढ्या आकाराचे ह्या गाठी पाहिजेत त्या अंदाजाने आपण हा पाक इथे ओतू शकतो. तर अशा प्रकारे ह्या पाचही वाटींमध्ये मी हा पाक टाकून घेतलेला आहे. हे पहा, आता हे आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. साधारण दहा पंधरा मिनटं हे छान थंड होऊ दिल्यानंतर तुम्ही बघू शकताय या गाठी इथे आता तयार झालेल्या आहेत. अगदी अलगद हाताने या काढायच्या, नाहीतर मग ते तुटण्याची शक्यता असते. आणि अशा प्रकारे आपल्या साखरेच्या गाठी गुढीपाडव्यासाठी इथे तयार आहेत.
आपले तांबे पितळाची भांडी जर आपल्याला अगदी लख्ख चमकवायचे असतील आणि ते सुद्धा अगदी कमी मेहनतीत, पितांबरीने सुद्धा आपण ते घासून घेतो पण पितांबरीने वेळ जास्त लागतो, मेहनतही जास्त लागते. तर त्याऐवजी काय करायचंय, एखाद्या वाटीमध्ये एक चमचा सिट्रिक ॲसिड आणि एक चमचा मीठ घ्यायचं, त्यात एक चमचा आपला जो विम लिक्विड असतो किंवा कुठल्याही भांड्यांचं जे लिक्विड असतं ते टाकायचं, वरून दोन चमचे पाणी टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे जे मिश्रण तयार झालंय हे मिश्रण आपल्याला हव्या त्या तांब्याच्या भांड्याला लावायचं आणि अगदी तुम्ही हे मिश्रण त्या भांड्याला लावताच आपलं जे तांब्या पितळाचं भांडं आहे ते चमकायला सुरू होईल.
अजिबात मेहनत लागत नाही, खूप जास्त घासावं लागत नाही. फक्त हे जे मिश्रण आहे हे त्या भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हवं तर तुम्ही दोन मिनिटं हे असंच ठेवा, दोन मिनिटांनंतर धुवून टाका. धुतल्यानंतर लगेचच स्वच्छ कापडाने ते पुसून घ्या.
पाटाभोवती काढण्यासाठी बॉर्डरची जर आपल्याला रांगोळी काढायची असेल तर त्यासाठी इथे एका पट्टीच्या साहाय्याने रांगोळीची एक सरळ रेष ओढून घेतली. त्यानंतर एका झाकणाच्या साहाय्याने त्याला असा नाकमोडी आकार देऊन घेतला. आता आपल्याला हव्या त्या रंगाचे आपल्याला इथे पाच ते सहा थेंब टाकून घ्यायचे. अगदीच आपल्याला पाचही बोटांनी हे थेंब टाकता नाही आले तर अगदी दोन बोटांनी चुटकीभर भरून आपण जशी रांगोळी टाकतो तशी रांगोळी टाकून घेतली तरी चालेल. त्यानंतर पेन्सिलच्या साहाय्याने मी इथे डिझाईन तयार करून घेते. बघा तुम्ही बघू शकताय, आपल्याला हवे ते रंग आपण इथे वापरू शकतो. अगदी झटपट ही रांगोळी तयार होते. हे पहा, पेन्सिलच्या साहाय्याने इथे डिझाईन करून झालेली आहे. आता मध्ये हा जो गॅप शिल्लक राहिला आहे तिथे मी पांढरी रांगोळी भरून घेते. हे पहा, पांढऱ्या रांगोळीने इथे मी आता लगेचच स्केच पेन घेतला आहे, बंद स्केच पेन, आणि त्याच्यानेच अशी छान डिझाईन तयार करून घेते. तर अशा प्रकारे ही आपली सुंदर बॉर्डर रांगोळी तयार झाली. आता दुसरी बॉर्डर रांगोळी काढण्यासाठी इथे मी एक झाकण घेतलं आहे. तुम्ही हवं तर बांगडीचा वापरही करू शकता. त्याच्या आजूबाजू अशा प्रकारे छान गोल रांगोळीचे थेंब टाकून घ्यायचे आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते तर अशा प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायची. छान फुलाचा आकार तयार होतो. आता मी लाल रंग बाहेरून वापरला आहे, त्यामुळे आतल्या बाजूने छान पिवळा रंग म्हणजे कॉन्ट्रास्ट दिसेल म्हणून पिवळा रंग वापरला आहे. त्यानंतर अशी फुलाची डिझाईन तयार करून झाली की पेन्सिलच्या साहाय्याने ह्याच्या जे बॉर्डर आहेत त्या अशा शार्प करून घेते. हे पहा, छान फुलं इथे तयार झालेली आहेत. त्यानंतर अगदीच आपल्याला हवं तर आपण फक्त हे फुलांचे डिझाईनही ठेवू शकतो किंवा हवी ते वेगवेगळे डिझाईन आपण इथे तयार करू शकतो. तर मी पांढऱ्या रांगोळीने असे तीन तीन थेंब टाकून घेतलेत आणि स्केच पेनच्या साहाय्याने त्याची छान डिझाईन तयार करून घेते. अशा प्रकारे बॉर्डरची दुसरी रांगोळीसुद्धा तयार झाली आहे.
मेकअप सुरू करण्यापूर्वी मी चेहरा आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर मी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घेते. कुठलाही मेकअप सुरू करण्यापूर्वी मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं असतं. एरवी सुद्धा आपण चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावलं तर चेहरा खूप छान राहतो. मॉइश्चरायझर लावून झालेला आहे. यानंतर मी इथे वापरलेला आहे लॅक्मेचं nine to five C C cream.
हे क्रीम मी अशा पद्धतीने थोडीशी क्वांटिटी घेऊन चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेते. आधी मी चेहऱ्यावरती ह्या क्रीमने डॉट करून घेतलेले आहे आणि आता हे क्रीम मी पूर्ण चेहऱ्याला छान व्यवस्थित लावून घेणार आहे. तुम्ही इथे ब्लेंडरचा सुद्धा वापर करू शकता, पण आपण अगदी झटपट मेकअप करतोय तर त्यावेळी ब्लेंडर किंवा मग ब्रश वापरणं एवढं आपल्याला सोयीस्कर वाटत नाही, त्यामुळे मी इथे बोटांनीच हे सगळं ब्लेंड करून घेणार आहे. क्रीम चेहऱ्यावरती व्यवस्थित ब्लेंड झालेला आहे. यानंतर मी चेहऱ्याला पावडर लावून घेते. आपल्याकडे कॉम्पॅक्ट पावडर असेल तर ती इथे आपण वापरू शकतो किंवा मग आपलं जे नेहमीचं टॅल्कम पावडर असतं ते लावलं तरीही चालतं. यानंतर मी आयलायनर लावून घेते. मेकअप करताना आयलायनर, काजळ आणि लिपस्टिक ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण फक्त डेली यूजसाठी जरी ह्या गोष्टी लावल्या तरी सुद्धा आपण अगदी छान मेकअप केलेला आहे असं दिसतं. आता मी आयलायनर लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी काजळ लावून घेते. अशा पद्धतीने काजळ सुद्धा इथे लावून झालेला आहे. यानंतर आपल्याला लिपस्टिक लावून घ्यायची आहे. आपल्याला आवडेल तो कलर आपण लावू शकतो. माझ्या साडीला हा रंग मॅच होतोय म्हणून मी ही लिपस्टिक इथे लावून घेते. तर आता अशा पद्धतीने मेकअप झालेला आहे. त्यासोबतच मी टिकली आणि सिंदूर सुद्धा लावून घेतलेला आहे. आणि आता वेळ झाली आहे आपल्या दागिन्यांची. तुम्ही बघू शकता मी इथे छान सुंदर असे दागिने घातलेले आहेत, नथ घातलेली आहे. हा जो मेकअप होता हा माझा इथे आता झालेला आहे. अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात मी इथे मेकअप करून तयार झालेली आहे.
सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलं. आता याच्यात पाव चमचा हळद टाकली आणि त्यानंतर हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर याच्यात मोड आलेली मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर हाय फ्लेमवरच पाच मिनटं ही मटकी चांगली परतून घेतली. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकलं. थोडंसंच मीठ सुरुवातीला टाकायचं, कारण भाजी बनवताना आपण पुन्हा मिठाचा वापर करणार आहोत. आता हे सगळं परतून झालं की याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही मटकी शिजेल इतपत आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी किंवा मग मटकी बुडेल इतपत पाणी टाकून घेतलं. आता हाय फ्लेमवरच ही मटकी मी पाच मिनटं शिजवून घेणार आहे. ही मटकी आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही आहे, थोडीशी कच्ची राहील इथपर्यंत शिजवायची, कारण पुन्हा ही भाजी बनवताना अजून शिजणार आहे. तर हे पहा, हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवलं आणि आता ही मटकी हाय फ्लेमवरतीच मी पाच मिनटं शिजवून घेतली आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढलं, मटकीतलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि मटकी आता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता हे पुन्हा एकजीव करायचं आणि गॅस बंद करायचा. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे. तवा गरम झाला, त्यानंतर त्यात दोन छोटे चमचे तेल टाकलं. आता याच्यात साधारण पाव वाटी भरेल एवढे सुके खोबऱ्याचे काप टाकायचे. हे काप चांगले परतून घ्यायचे. तेलात हे काप परतून घेतल्यामुळे छान खरपूस असे होतात. हे अजिबात करपू द्यायचे नाहीयेत, फक्त याचा थोडासा रंग बदलेल म्हणजे सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, इथे सुकं खोबरं आपलं परतून झालंय. आता हे आपण बाजूला काढून घेऊ.
त्यानंतर ह्याच तव्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेत. कांदा टाकल्यानंतर हाय फ्लेमवरतीच हा कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घेतला. कांदा भाजून झाला की कांदासुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच मिक्सरमधनं याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली. त्यानंतर त्याच्यात एक छोटा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतला. आता त्याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यानंतर आपण जे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते ह्याच्यात टाकायचं. आता मिक्सरमधनं थोडंसं पाणी टाकून याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली इथे वाटण तयार झालंय. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचंय. जिरं चांगलं तडतडलं की त्यातच पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्या तेलात टाकायचं. आता हे वाटण तेलात चांगलं परतून घ्यायचं. या वाटणाला छान तेल सुटेल आणि याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय वाटण इथे छान परतून झालंय. वाटणाला आता तेलसुद्धा सुटले आणि त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता ह्या स्टेजला याच्यात काही मसाले टाकायचे, ज्यात अर्धा चमचा मी हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. एक चमचा धणे पावडर टाकलं आणि एक चमचा याच्यात गरम मसाला टाकला. गरम मसाल्याऐवजी तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल, मटन मसाला असेल तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता हे पुन्हा छान परतून घेऊ. आता ह्यावेळी हे खूप जास्त परतायची गरज नाहीये. एक मिनिटभर हे सगळं परतून घेतलं. आता याच्यात शिजवून घेतलेली मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. हाय फ्लेमवरच आता हे मी छान परतून घेतलंय. हे पहा, मटकी मसाल्यामध्ये छान व्यवस्थित एकजीव झाली की याच्यात आपल्याला आता पाणी टाकायचंय. आता इथे पाणी टाकताना हे गरमच पाणी वापरायचं. थंड पाणी वापरलं तर भाजीची चवही बिघडते आणि त्याला छान तरीसुद्धा येत नाही. तर त्यामुळे मी इथे गरम पाणी टाकून घेतलंय. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्यातच गरम पाणी ॲड केलं आणि ते मी आता ह्या भाजीत टाकून घेतलं. आपल्याला किती आमटी किंवा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाण्याचा वापर करू शकतो. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता मध्यम गॅसवरती ही जी भाजी आहे ही आपल्याला पाच ते सात मिनटं उकळून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण मटकी थोडी शिजवून घेतली होती, त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागणार नाही. पाच सात मिनटं मध्यम गॅसवरती भाजी उकळून घेतली. आता भाजीला तरीसुद्धा खूप छान सुटलेली आहे, मटकीसुद्धा व्यवस्थित शिजली आणि आपली ही मटकीची झणझणीत चमचमीत अशी भाजी इथे तयार झाली आहे.
भेंडीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा थोडासा जाडसर असा कूट आहे.
त्यानंतर याच्यात दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप आपण घ्यायचं आहे. एक चमचा तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे दोन काप करून मी इथे टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं अर्धवट असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण इथे तयार झालंय. आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीलाच टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकदा वाटून घेते. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे असं थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला छान तेल सुटलंय. आता आपले हे वाटण तयार झालंय. आता इथे मी साधारण शंभर ग्रॅम एवढ्या भेंडी घेतलेल्या आहेत आणि ते अशा मधोमध चिरून घेतल्या आहेत जेणेकरून त्याच्यात आपण मसाला भरू शकू. मोठी भेंडी असेल तर भेंडीचे दोन काप करायचे आणि छोटी असेल तर एकच राहू दिली तरी चालेल. त्यानंतर या भेंडीमध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे किंवा जे वाटण बनवून घेतलंय ते वाटण याच्यात अशा पद्धतीने भरून घ्यायचंय. हे पहा, मी इथे आता सगळ्या भेंडींमध्ये हे वाटण भरून घेते. हे वाटण भेंडीमध्ये भरायला थोडासा वेळ लागतो, पण ही भेंडीची भाजी चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळे कधीतरी बनवायला खरंच हे खूप छान असं ऑप्शन आहे. तर हे पहा, या सगळ्या भेंडी मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं. या भाजीसाठी थोडं जास्त तेल लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता मोहरी छान तडतडली की त्यात पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं आपण वाटणात पण टाकलं होतं, त्यामुळे आता इथे थोडं कमी जिरं टाकलंय. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण ज्या भेंडी भरून घेतलेल्या होत्या त्या या तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. पण ह्या तेलात या भेंडी ठेवताना मसाल्याचा जो भाग आहे तो वरच्या दिशेने येईल अशा प्रकारे ठेवायच्या. अशी एखादी पसरट कढई असेल किंवा पसरट पॅन असेल तर तो तुम्ही या भाजीसाठी वापरू शकतात. शक्यतोवर जाड बुडाचं भा भांडं वापरा. आता या सगळ्या भेंडी मी इथे या कढईमध्ये ठेवून घेतल्या. आता कढईवरती एक झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मंद गॅसवरती ह्या भेंडी शिजवून घ्यायच्या. हे पहा, पाच मिनिटानंतर आपल्या भेंडी आता जवळपास अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या भेंडी उलटून घेऊ. तर त्यासाठी एखादं उलटणं म्हणा किंवा छोटा चमचा, असा पसरट चमचा घ्यायचा, जेणेकरून ह्या भेंडी अगदी सहज परतल्या जातील. आणि दुसरी गोष्ट, याच्या मध्ये जो आपण मसाला भरला आहे तो मसाला बाहेर पडणार नाही, ह्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने ह्या उलटायच्या. तर हे पहा, मी ह्या अशा परतून घेतल्या आहेत, जेणेकरून मसाल्याचा भाग आता खालच्या दिशेने येईल कढईच्या.
आता पुन्हा याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता ह्यावेळी झाकणावरती थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि आता मध्यम गॅसवरती आपली भेंडी छान शिजू द्यायची आहे. तर साधारण पाच सात मिनिटानंतर आपली भेंडी इथे छान शिजलेली आहे. मी चेक करून पाहिली आहे. जर समजा ही भेंडी आतासुद्धा शिजलेली नसेल तर पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनटं मंद गॅसवरती ही भेंडी शिजवून घ्या. basundi बनवण्यासाठी एका जाड भांड्यामध्ये मी इथे एक लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध आपल्याला अगदी पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती दूध गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती दूध उकळून घ्यायचं किंवा हाय फ्लेमवरती जर हे दूध तुम्ही उकळून घेणार असाल तर सतत ढवळत राहायचं. हे पहा, मी हाय फ्लेमवरतीच हे दूध छान उकळून घेते आणि हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर जवळपास ह्या एक लिटर दुधाचं पाऊण लिटर दूध होईल किंवा अर्धा लिटर दूध होईल एवढं आपल्याला हे आटवून घ्यायचं असतं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपण इथे दूध छान आटवून घेतलेलं आहे. आता याच्यात मी साखर टाकून घेते. तर एक लिटर दुधासाठी मी टेबलस्पूनचा अंदाज घेतला तर साधारण सहा ते आठ टेबलस्पून एवढी साखर टाकून घेतली. आता आपल्याला किती गोड हवं आहे त्या अंदाजाने आपण ही साखर टाकू शकतो. आता याच्यात मी काही ड्रायफ्रूटचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे दहा बारा केशरच्या काड्यासुद्धा टाकू शकतात किंवा आपल्याला आवडत असेल ते ड्रायफ्रूट आपण इथे टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट टाकून झाल्यानंतर मी इथे थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आपली basundi इथे तयार आहे.
ही कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलंय. आता ह्या बाउलमध्ये आपल्याला पाऊण वाटी दही घ्यायचंय. हे दही अगदी फ्रेश असायला पाहिजे, आंबट दही कोशिंबीरसाठी वापरू नका. आता हे जे दही आपण इथे घेतलंय हे आपल्याला अगदी छान असं फेटून घ्यायचंय. अजिबात याच्यात गुठळी असायला नको आणि छान हे क्रीमी व्हायला पाहिजे एवढं आपण हे फेटून घेऊ. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे दही आहे ते आता अगदी छान फेटून झालंय आणि छान क्रीमी झालंय. आता याच्यात आपण सॅलड टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी मी इथे काकडी टाकून घेते. एक थोडीशी मोठे आकाराची काकडी मी इथे बारीक चिरून घेतली आहे. काकडी शक्यतोवर चिरून घ्या, किसून घेतली तर ही जी कोशिंबीर आहे याला खूप पाणी सुटतं. त्यानंतर अगदी बारीक चिरून घेतलेला गाजर मी इथे घेतला आहे. गाजर हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरून इथे टाकून घेतलाय आणि त्यासोबतच अगदी छोट्या आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून टाकून घेतलाय. आता याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही गोष्टी ॲड करू शकतात किंवा काही कमी करायच्या असतील तर ते करू शकता. जसं की शेंगदाण्याचं कूट बऱ्याच जणांना कोशिंबीरमध्ये आवडतं, तर कोशिंबीरमध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट किंवा बीट हे ॲड करू शकता. आणि जर कांदा काही जणांना आवडत नाही तर कांदासुद्धा तुम्ही याच्यात स्किप करू शकता. आपल्या आवडीप्रमाणे सॅलड आपण याच्यात कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय.
तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे सगळं सॅलड आहे हे या दह्यामध्ये अगदी छान मिक्स झालंय. आता ह्या कोशिंबिरीला आपण तडका देऊन घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यात मी दोन चमचे तूप गरम करून घेतलंय. कोशिंबिरीला शक्यतोवर साजूक तुपाची फोडणी द्यायची, म्हणजे कोशिंबीर खूप छान लागते. तूप गरम झालं की त्यात मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस चांगले ह्या तुपामध्ये तळून झाले की मग हा जो तडका आहे हा आपण जी कोशिंबीर बनवली आहे त्यावरती टाकायचा. आता हा तडका ह्या कोशिंबिरीमध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचा. आता आपण याच्यात मीठ अजूनही टाकलेलं नाहीये, तर ते ह्यासाठी की कोशिंबिरीमध्ये आधी जर मीठ टाकलं तर मग याला पाणी सुटायला लागतं, तर त्यामुळे जेव्हा ही कोशिंबीर आपण वाढण्यासाठी घेऊ तर तेव्हा आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी पिठी साखर एक चमचा टाकून घेतली आणि त्यासोबत चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता पिठी साखरेची जी क्वांटिटी आहे ती आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. काही जणांना अगदीच साखर आवडत नाही तर नाही टाकली तरी पण चालेल. तर ही जी पिठी साखर आणि मीठ आहे हे मी आता या कोशिंबिरीमध्ये छान एकजीव करून घेतलंय. मीठ टाकल्यामुळे लगेचच या कोशिंबिरीला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे मीठ अगदी ऐनवेळी टाकायचं. आता हे पहा, कोशिंबीर तर तयार झालेली आहे. आता वरून आपण फक्त सजावटीसाठी याच्यात कोथिंबीर टाकून घेतली आणि ही कोथिंबीर सुद्धा मी या कोशिंबीरीमध्ये एकजीव करून घेतली आहे. तर अशी आपली उन्हाळ्यासाठी अगदी चटपटीत गोड आंबट चवीची ही कोशिंबीर तयार झाली. अगदी आपल्या जेवणाचा स्वाद डबल करणारी अशी ही कोशिंबीर आहे.